Welcome to सखी सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. खमंग आणि खुसखुशीत असा अख्ख्या मसूरचा चिवडा बनवला आहे. खायला खूप भारी आणि खूप टेस्टी असा लागतो. अतिशय कमी वेळेमध्ये कमी मेहनतीमध्ये होतो आणि टिकायला म्हटला तर साधारणपणे महिनाभर तरी आरामात टिकतो. चहाच्या वेळेला अचानक कुणी गेस्ट आले तर किंवा लहान मुलांना डब्यामध्ये देण्यासाठीही अतिशय खमंग अशी ही रेसिपी आहे. एकदाच बनवून ठेवायची आणि कमीत कमी 8 ते 15 दिवस आरामात खायची, एवढी टेस्टी अशी लागते. खूप जास्त दिवस खा असे मी म्हणणार नाही, कारण तेल वगैरे आपण त्यात वापरतो, त्यामुळे साधारणपणे 8 ते 15 दिवसात आपण याला फिनिश करू शकतो. चला तर मग वेळ न घालवता रेसिपी डिटेलमध्ये पाहूयात. खूप सोपी आणि सिंपल रेसिपी आहे, खूप जास्त अवघड यामध्ये काही नाही. या ठिकाणी मी 250 ग्रॅम एवढा अख्खा मसूर घेतला आहे. यापैकी अर्धा मसूर मी भाजीसाठी वापरणार आहे आणि अर्धा जो मसूर आहे तो मी चिवड्यासाठी वापरणार आहे. हा मसूर 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तत्पूर्वी मी तो निवडून घेतला आहे आणि हा धुवून घेतलेला जो मसूर आहे हा 2 ते 3 तास मस्त भिजू द्यायचा आहे. भिजल्यानंतर मसूर याप्रमाणे थोडासा फुगला जातो. हा भिजलेला मसूर आपण परत एकदा छान व्यवस्थित 2 ते 3 पाण्याने धुवून काढायचा आहे आणि त्यानंतर एका जेवढा मसूर आपल्याला चिवड्यासाठी वापरायचा आहे तेवढा मसूर एका रुमालामध्ये घ्यायचा आहे आणि मस्त असा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एक्स्ट्राचं त्याचं जे पाणी आहे ते हलकंसं पुसून घ्यायचं आहे आणि असं त्याला पसरून साधारणपणे 5 ते 7 मिनिटासाठी मस्त असं ठेवून द्यायचं आहे. 5 ते 7 मिनिटामध्ये मसूर जो आहे तो थोडासा कोरडा कोरडा होतो. खूप जास्तही मसूर कोरडा नाही झाला पाहिजे, फक्त तो पानतुटा झाला पाहिजे. एका कढईमध्ये थोडंसं तेल गरम करून घ्यायचं आहे आणि त्यावरती पुरणाची चाळणी किंवा तुमच्याकडे जी काही चाळणी असेल ती ठेवून द्यायची आहे. म्हणजे जे तेल आहे खालचं ते खराब होत नाही. यामध्ये थोडा थोडा मसूर ॲड करायचा आहे आणि हलकंसं याला चमच्याने हलवत राहायचं आहे. साधारणपणे 1 ते 1.5 मिनिट एका बॅचसाठी लागतो, पण मसूर छान खमंग असा खरपूस तळून घ्यायचा आहे. मसूर तळताना खूप छान आणि खूप टेस्टी असा वास येतो. एक बॅच तळून झाली की ती आपल्याला साईडला काढून ठेवायची आहे आणि याप्रमाणे केल्यास मसूर जो आहे तो खूप छान असा मस्त तळून होतो आणि तेलही जास्त खराब होत नाही. मसूर आपला छानपैकी फ्राय करून झाला आहे. आता आपल्याला शेंगदाणे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर मूठभर शेंगदाणे मी टाकले आहेत. हे शेंगदाणे याचप्रमाणे आपल्याला हलकेसे फ्राय करून घ्यायचे आहेत आणि एका प्लेटमध्ये काढूनही ठेवायचे आहेत. खूप जास्त डार्क याचा कलर करायचा नाही. त्यानंतर आपल्याला हलकेसे जे वाटाणे आहेत तेही फ्राय करून घ्यायचे आहेत. वाटाणेही याच तेलामध्ये ॲड करून घ्यायचे आहेत. पण वाटाणे जेव्हा आपण टाकतो तेव्हा ते वाटाणे जे आहेत ते उडतात, तर त्यावर हलकंसं एक अर्ध्या मिनिटासाठी किंवा 1 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. जेव्हा वाटाणे छान असे फुलून येतात तेव्हा आपल्याला झाकण काढून ठेवायचं आहे. तरीही वाटाणे वल्ले असल्यामुळं फुटतातच. या ठिकाणी मी जो ताजा आणि फ्रेश वाटाणा आहे तो वापरला आहे. जर आपण ड्राय वाटाणा वापरला तर तो फुटत नाही. आता जवळजवळ सर्व आपले पदार्थ तळून झाले आहेत. आता फायनली आपल्याला चिवडा करून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी सर्वात अगोदर मसूर ॲड करून घेतला आहे. त्यानंतर शेंगदाणे ॲड केले आहेत, त्यानंतर वाटाणे ॲड केले आहेत. एक वाटी भरून बाजारामध्ये जी बारीक खारी शेव मिळते ती टाकलेली आहे. ही शेव खायला खूप टेस्टी लागते.
लाल तिखट, मीठ आणि चाट मसाला एक एक चमचा घेतला आहे, तोही आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि चमच्याच्या साहाय्याने मस्त असं याला मिक्स करून घ्यायचं आहे. एका चमच्याने मिक्स न करता 2 चमच्याने मिक्स करायचा आहे. कोणताही पदार्थ 2 चमच्याने मिक्स केला की अतिशय पटकन असा मिक्स होऊन जातो. खमंग, कुरकुरीत आणि खुसखुशीत आपला हा अख्ख्या मसूरचा चिवडा तयार आहे. जास्त दिवस स्टोअर करायचा असेल तर आपण याला एखाद्या बरणीमध्ये किंवा एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवू शकतो. आरामात 8 ते 10 दिवस खमंग असा राहतो. एक डबा भरून ठेवून मी बाकीचा चिवडा मस्तपैकी सर्व केला आहे. खूप छान आणि खूप खमंग हा लागतो. नक्की एकदा ट्राय करून पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना टेक केअर, बाय बाय.